वा, काय करतो?
उकडीचे मोदक बनवताय चतुर्थी या मा.
पण कसे बनवायचे तुका येतात बनव?
हो, तांदळाचा पीठ घेऊचा आणि ना ता पाण्यात घालून मळायचा मस्तपैकी आणि ताच पीठ ना एका अशा डिशीत घ्यायचा. आणि ना चुरण चुरण बनवचा असला की ना खोबरा असता ता कातूचा, त्याच्यात गुळ घालायचा, म्हणजे या चुरण म्हणता. आणि ह्या पिठाना आणि या पिठाने ह्या पीठ मळतो ना, तर या पिठाने त्याचं असं छोटस असं गोळ करून घ्यायचं मस्त. आणि त्याका ना त्या गोळ्या असा ना या पिठात ना घोळायचा. आणि ना नंतर त्याची आता ना पाती बनवली.
पाती कशी बनवायची?
अशी तुमका कशी बनवायची आ तशी बनवा. मी अशी बनवते, माका या सोप्या वाटतात. तुमका जसा बनवचा तसा बनवा तुम्ही. ही बघा असा. नंतर या जा आपण पुरण बनवलो ना गुळाने ह्याना घ्यायचा आणि ना जरासं असं घालायचा, जरासा जास्त घालायचा असं. पाकळे बनवायचे आता ह्याचे. पाकळे बनवचे असे बनवायचे. आणि या असा ह्या करूचा. शेंडी काढायची.
चांगलो आकार दिला मग मोदकाक मस्त.
मग
कोणी शिकवला तुका या?
माका ना आजी, काकी आणि मम्मीचा बघून ना मी शिकलोय. आजी कसे गोळ्या करतात तसे करूक शिकलोय. काकी असे पाती करतात तसे करूक शिकलोय. आणि मम्मी पाकळे कसे काढतात चुरण म्हणा भरात ता शिकलोय. आणि नंतर ना तिघांनी ना ता असा वर वर केलं ना ता पण बघून शिकलोय मी.
भारी मग.
म्हणून माका आता येता.
भारी मग. आता काय करतले ते उकडीचे मोदक?
आता उकडीचे मोदक ना उकडून ठेवतलो.
हा, माका वाटलं तळात तळतलं.
ना ना, उकडीचे मोदक तळूचे थोडे असतात.
होय रे होय.
चाळणी सारखं असताना लोखंडाची त्यांना ठेवायचा, एका भांड्यात ठेवायचा, त्याच्या खाली ना पाणी ठेवायचा, त्याच्यावर ते उकडीचे मोदक हे पिठाचे मोदक ठेवायचे. मग ते उकडून झाले की त्याका उकडीचे मोदक.
मग खाऊन उडव, खाऊक तयार झाले.
होय, पण खावच्या आधी गणपती बाप्पाक दाखवायचे. हा.